हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.
मी जॉयस मायर आहे आणि मला विश्वास आहे की परमेश्वर तुमच्या सगळ्या वेदना दूर करील. सबबी सांगणं. किती जणांना स्वतःच्या कृत्याबद्दल सबबी सांगायला आवडतात सांगा मला? सावधगिरी बाळगा हां त्याविषयी. अशी बरीच क्षेत्र आहेत जिथे आपण सबबी सांगतो आणि त्यामुळे गोंधळ होतो. आपण कारणं देत राहतो, निमित्त सांगत राहतो. समजा एखाद्या समस्येत तुम्ही असाल, तुम्हाला उत्तर हवं असेल तर ते उत्तर देवाकडून मिळवा. पण जर तुमचं मन गोंधळाने आणि सबबींनी भरलेलं असेल तर तुम्हाला देवाची वाणी ऐकू येणार नाही. तुम्ही तुमचं मन आणि आत्मा शांत ठेवा, जेणेकरून देव काय काय म्हणतोय ते तुम्ही ओळखू शकाल. आणि देव आपल्याशी वेगवेगळ्या प्रकारे बोलतो. तो कधी मृदू मृदू आवाजात कुजबुजतो. तर मी त्या कपाटासमोर उभी होते तेव्हा देव मला असं नाही म्हणाला की रूथ हॅनला तो लाल ड्रेस आत्ताच्या आत्ता दे. मी त्या ड्रेसकडे पाहिलं आणि मला जाणीव झाली की मी तो द्यायला हवा. मला जाणवलं ते. आणि बघा, देव तुम्हाला करायला सांगतो ते माहीत असतं तुम्हाला, पण देव तुम्हाला असं काही द्यायला सांगतो जे तुम्हाला खरोखर आवडत असतं, तेव्हा तुमच्यासाठी ते कठीण जातं. आता ते एक आव्हान असतं. आणि नंतर मग तिने तो घातलेला ड्रेस आपण पाहायचा. तर मी पेनीला सांगत होते की मी विश्वासात इतकी कमी होते त्यावेळी. खूप गोष्टी माझ्या जीवनात अशा घडल्या आणि देवाने मला त्या शिकवल्या ज्या ज्या आत्ता मी तुम्हाला शिकवतीये. आता माझं असं होत नाही, मी पटकन गोष्टी देऊ शकते. पण बघा, देव जेव्हा आपल्या आवडत्या वस्तू आपल्याला द्यायला सांगतो ना, तेव्हा तो आपल्याला आज्ञाधारकतेचं प्रशिक्षण देत असतो आणि लहान गोष्टीतून तो तो देण्याचं किती महत्त्व हे आपल्याला सांगत असतो, जे मलाही माहीत नव्हतं. पण आता बघा, डेव्ह आणि मी देवाचे आभार मानतो, कारण आम्ही नेहमी दशमांश देतो, कारण त्यालाही ते लहानपणी शिकवलं गेलं. ज्या चर्चमध्ये आम्ही जात होतो आम्हाला दशमांशाविषयी सांगितलं, शिकवलं गेलं आणि आम्ही नेहमी दशमांश देण्यास आनंदी असतो आणि आम्ही ते कधीही थांबवणार नाही. बघा, आता बरेच लोक म्हणतात की दशमांश हा कराराचा भाग नाही, तो नवीन कराराचा भाग नाही. आणि मी तुमच्याशी त्याबद्दल वाद नाही घालणार, पण मी हेच सांगेन की येशूने येशूने उदार व्हा असं सांगितलंय. <laughs> आणि जर तुम्हाला देण्याबद्दल बोलायचं असेल ना, तर उदार या शब्दाचा अभ्यास करा, ते काय आहे ते पहा. जेव्हा तुम्ही उदार व्हाल तेव्हा दशमांशापेक्षा जास्त द्याल. आणि बघा, ते कायद्यानुसार 10% देत असतील तर तुम्ही कृपेनुसार कितीतरी अधिक द्यायला हवं, नाही का? म्हणून तुमच्याशी या विषयावर चर्चा करण्याची गरज नाहीये. हा नवीन करार नाही. कदाचित तुम्ही त्या पलीकडे जाऊन विचार करायला हवा. आपण कायद्यानुसार जगत नाही, आपण कृपेनुसार जगतो. आणि जेव्हा तुम्हाला माहिती आहे की देव तुमच्यावर किती प्रेम करतो, माझ्यासारखे असे कितीतरी लोक आहेत जे प्रीतीविषयी नुसतं ऐकतात, पण प्रीतीच्या नावाखाली जे दुखावले गेलेत त्यांचा गैरफायदा घेतला गेलाय. आणि म्हणूनच जेव्हा आपण विकसित विकसित देशांचा विचार करतो, वेगवेगळ्या देशांमध्ये आपण जातो, तिथे आपण जर भुकेल्या भुकेल्या माणसाला देव तुझ्यावर प्रीती करतो असं सांगू तर काय उपयोग? त्यापेक्षा वर्षभर त्या व्यक्तीला तुम्ही काहीतरी खायला देत राहिलात आणि मग तुम्ही त्यांना देवाच्या प्रीतीविषयी सांगितलं आणि येशूमुळेच मी हे तुमच्यासाठी करतोय हे सांगितलं. बघा, तुम्ही जेव्हा विना अट कुणासाठी काही करता, अगदी निस्वार्थी भावनेने कुणासाठी काही करता, तेव्हा समोरचा उत्साही व्हायला लागतो. तुमचा शत्रू भुकेला असेल तर त्याला खायला द्या, तो तहानलेला असेल तर त्याला प्यायला द्या, असं बायबल म्हणतं. जुन्या करारात असं म्हटलंय, त्याच्या डोक्यावर जळते निखारे टाकण्यासारखं होईल. मुद्दा असा आहे की नुसतं बोलू नका, तर ती प्रीती तुमच्या कृतीतून दिसू दे. नुसते शब्द नाही, तर त्यावेळी त्यांना अन्नाची गरज असते. ती प्रीती जी त्यावेळी तुम्ही त्यांना दाखवता, त्यामुळे त्यांचं मन भरून येतं, त्याने त्यांच्या हृदयातला कठोरपणा दूर होतो आणि त्यांच्यात परिवर्तन घडतं. त्यामुळे आपण आपली आपली सामग्री वापरायची आहे, कारण तुम्ही कशाचेही मालक नाही आहात अहो. आपण कशाचेही मालक नाही आहोत. सतत आपलं चाललेलं असतं माझं. बघा, माझं सेवाकार्य मी म्हणते, पण हे माझं नाही, देवाचं सेवाकार्य आहे आणि तो मला त्यात भाग घेण्याचा विशेषाधिकार देतोय. मी रोज टीव्हीवर लोकांशी बोलते, हा बोलणं हा विशेषाधिकार आहे. असं आहे की हे प्रभू, तू मला हे करण्यासाठी निवडलंस, पण का निवडलंस? मी त्या पात्रतेची नाहीये, मी त्या योग्य नाहीये. आपल्यापैकी कोणीही देव आपल्यासाठी जे करतो त्या पात्रतेचे नाही आहोत, पण आपण एका उद्देशासाठी उद्देशासाठी इथे आहोत हे आपण लक्षात ठेवायला हवं. आपला उद्देश देवाच्या राज्याचा विस्तार करण्यासाठी देवासोबत काम करणे. आणि ते केवळ शिकवणीतून होत नाही, कारण लोक केवळ शिकवण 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 देत राहिले आणि 50 वेगवेगळ्या गोष्टी करत राहिले. पण प्रीती ही सगळ्यात महत्वाची आहे. जेव्हा तुम्ही लोकांवर खरोखर प्रीती करता आणि ती प्रीती दाखवण्यासाठी काही किंमत ही मोजावी लागतेच. त्यासाठी तुम्हाला थोडा वेळ द्यावा लागतो, थोडा पैसा द्यावा लागतो, थोडा अभिमान द्यावा लागतो. किंमत मोजावी लागतेच. म्हणून देव आपल्याला एखादा लाल ड्रेस, कुठले चांदीचे कानातले देऊन टाक असं म्हणतो, तेव्हा तो आज्ञाधारकता आपल्याला शिकवत असतो. किती जणांच्या बाबतीत असं घडलंय सांगा? वा, 12 जणांच्या बाबतीत. छान आहे. कुणाच्या बाबतीत असं कधीच घडलं नाही असे किती लोक आहेत? अच्छा, जर तुमच्या बाबतीत असं घडलं नसेल ना, तर त्याचं कारण तुम्ही आत्म्याने बहिरे असाल. बहिरे. जर तुम्ही नसाल तर तुम्हाला माहिती आहे प्रभू काय म्हणतो हे ऐकण्यासाठी तुमचे कान उघडे असावेत. प्रार्थना करा. मला आठवतंय पहिल्या वेळी जेव्हा देवाने मला शिकवायला सुरुवात केली, मला जाणवलं की देवाने कुणाला तरी मला $10 द्यायला सांगितले. अर्थात मला ते $10 द्यायचे नव्हते. मी दशमांश दिला होता आणि तो पुरेसा होता. चला, आज मी तुम्हाला चांगलाच आरसा दाखवणार आहे. तुम्हाला बघावाच लागेल तो. आणि आरशात खरे रूप बघायला कुणालाच आवडत नाही, नाही का? <laughs> आणि मी म्हटलं की देवा, जर खरोखर तुला मी ते करावंसं वाटतंय, म्हणजे देवा खरं सांग, खरोखर तूच आहेस ना तू? <laughs> तर बघा, $10 देण्यासाठी 4 पुष्टीकरण हवी आहेत आपल्याला. जर खरोखर तुझी इच्छा आहे मी ते करावं देवा, तर मी करेन. <laughs> आणि मग माझ्या मनात हा विचार आला, ठीक आहे, जर ती मी नसेन ना, तर तू कुणाला तरी $10 देऊन आशीर्वाद दिलास मी तुझ्यावर रागवणार नाही. <laughs> बघा, आपल्याला उदार होण्यासाठी देववचनाची, भविष्यवाणीची, देवदूताच्या प्रकट होण्याची गरज नाहीये. ही फक्त एक जीवनशैली बनवा तुम्ही. तुम्ही ते करताय कारण त्यामुळे तुम्ही खुश होताय, कारण देव उदार आहे. आमेन.
तर म्हणून सगळ्या गोष्टींबाबत निमित्त सांगणं, पुष्टी मागणं बंद करायला हवं. आपण येशूप्रमाणे जगण्याचा निर्णय हा घ्यायला हवा. आमेन. तर माझ्या लक्षात आलंय की संदेश बाजूलाच राहिलाय आता कुठेतरी, पण हो, माझं असं होतं, बऱ्याच विषयापासून भरकटते मी. नीतिसूत्र 18:21, जीवन आणि मृत्यूचं सामर्थ्य जिभेत आहे आणि जे त्याची आवड धरितात ते त्याचे फळ भोगतात. मग जीवन असो किंवा मृत्यू. तुम्ही हा वाक्प्रचार ऐकलाय? तुम्ही तुमचे शब्द खाताय? बरं, ते बायबलमधूनच आहे बरं का. आणि हे खरं आहे. आपण जो विचार करतो तेच आपण बोलतो आणि तेच आपण खातो. म्हणून जर आपण नकारात्मक आहोत, तक्रार करतोय, कुचाळक्या करतोय, टीका करतोय, कुणाची निंदा करतोय, तर मग आपण आनंदी होऊच शकत नाही, नाही का? मला माहिती नाही तुमच्यापैकी कोणी असं करतंय की नाही, पण तुम्ही ते करत नसाल तर इथे चुकीच्या लोकांची गर्दी झाली आहे. मग तुम्हाला यापैकी कशाची गरज नाही. तुम्हाला वाटत असेल हे माझ्यासाठी नाहीच आहे. <laughs> कोणी असा विचार केला इथे आल्यापासून? जरा सांगा मला, मोकळेपणाने सांगा. बघा, पण तरीही तुम्ही इथे आहात. इयोब 6:25 म्हणताय, प्रामाणिक शब्द नेहमीच सामर्थ्यशाली असतात, पण तुमचे वादविवाद काहीच सिद्ध करू शकत नाहीत, काहीच नाही. स्तोत्रसंहिता 19:14, हे देवा, माझ्या तोंडचे शब्द आणि माझ्या हृदयाचं मनन तुला मान्य असू दे. मी काय म्हणते आणि मला काय वाटतंय ते तुम्हाला आनंददायी आणि स्वीकारार्ह वाटू द्या तुम्हाला. बघा, देवाने आपल्याला एक क्षमता दिली आहे आणि बघा, तुम्ही नक्कीच कुणाचा तरी दिवस बदलू शकता. मी हे केलंय, म्हणजे मला खात्री आहे की देववचन शिकवणारा कुणीही मला हे म्हणूच शकतो. मला कित्येक लोक असं म्हणतात की तुम्ही त्या दिवशी या गोष्टी शिकवल्या आणि आमचं जीवन बदललं. अहो, एका ओळीचं वचन कुणाचं तरी जीवन बदलतं. कधीतरी देवाकडून आलेलं एक वचन <laughs> तुमचं आयुष्य पूर्णतः पालटून टाकतं. तुमच्या आयुष्यात आमूलाग्र असं परिवर्तन होतं पूर्णतः. जर या सभागृहातील प्रत्येकाने तुमचं मन आणि तुमचं मुख प्रभूच्या सेवेसाठी उघडलं समजा, तर काय होईल कल्पना करा तुम्ही. खरंच आज तुम्ही तुमचं मुख तारणासाठी उघडा. देवाने मला हे एकदाच सांगितलं, म्हणून म्हणून मी तुम्हाला सांगते की बघा, तुमचं तारण होऊ शकतं आणि तरीही तुमचं मुख उघडलं नाही तर तुमच्या मनाचंही तारण होणार नाही. आणि या गोष्टी इतक्या महत्वाच्या आहेत, समजायला हवं. हा एक महत्वाचा संदेश आहे जो मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आणि मला नाही फरक पडत तुम्ही कितीतरी वेळा मन आणि मुखावर शिकवणी ऐकल्या असतील, आपल्याला त्याची वारंवार आणि वारंवार आणि वारंवार गरज आहे, हे लक्षात घ्या. मला तर निश्चितच गरज आहे. तुम्हाला नसेल कदाचित, मी स्वतःच ऐकेन, कारण मला याची गरज आहे. याचा अभ्यास केल्याने मला आठवण होते, मला आठवण करून दिली जाते की हे करणं किती सोपं आहे. अहो, कळलं का तुम्हाला? काय हो? बघा, प्रत्येकाला प्रत्येकाबद्दल काहीतरी ऐकायचंय आणि म्हणायचंय. आपण त्या पलीकडे जायची गरज आहे. मला काही वर्षांपूर्वी कोणीतरी फोन केला, मला माहीत असलेल्या दुसऱ्या एका सेवकाविरुद्ध काही सांगायला सुरुवात केली आणि मी म्हटलं, माझा यावर विश्वास नाही. मी तिला ओळखते आणि माझा यावर विश्वास नाही. अरे, विश्वासार्ह व्यक्तीने सांगितलंय, मला परवा नाही, माझा विश्वास नाही, मी तिला कॉल करून विचारेन. म्हणून मी लगेच तिला कॉल केला आणि मी म्हटलं, तुझ्याविषयी मी हे ऐकलंय, तू ते केलंयस का? अर्थातच तिने तसं केलं नव्हतं. मग मी पुन्हा एकदा त्या सांगितलेल्या व्यक्तीला कॉल केला आणि म्हटलं, मी त्या व्यक्तीला कॉल केला आणि ते खरं नाहीये आणि ज्याने तुम्हाला ते सांगितलंय त्याला कॉल करून तू सांग हे. बघा, हे असंच होतं, याने त्याला सांगितलं, त्याने त्याला सांगितलं, कानगोष्टीसारखं तिने त्याला सांगितलं, तिने त्याला सांगितलं आणि या सगळ्यामुळे अचानक कुणाची तरी प्रतिष्ठा खालावते आणि ते खरंही नसतं. हो, तुम्ही फेसबुकवर पाहत असलेल्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवायची गरज नाहीये तुम्हाला. ते खरं आहे का बघा. म्हणजे अशा कितीतरी फॉरवर्डेड गोष्टी ज्यावर आपण विश्वास ठेवतो त्या बऱ्याचदा खऱ्या नसतात आणि आपण त्या फॉरवर्ड करत राहतो. म्हणजे अशा चुकीच्या गोष्टींनी कुणाची तरी प्रतिष्ठा खराब करत राहणं हे किती भयंकर आहे हो, किती भयंकर आहे. आणि ते खरंही नसतं, म्हणजे नाहीच, अगदीच खरं नसतं ते. आता हे ऐका, यशया 50:4, परमेश्वर माझ्या प्रभूने मला शिकवण्याची क्षमता दिली आहे, तेव्हा आता या दुःखी लोकांना मी शिकवतो. रोज सकाळी तो मला उठवतो आणि विद्यार्थ्याप्रमाणे शिकवतो. रोज सकाळी तो मला उठवतो आणि तो मला शिकवतो विद्यार्थ्याप्रमाणे. तो म्हणतोय की देवाने आपल्याला कंटाळलेल्या लोकांना प्रोत्साहन देण्याची क्षमता दिली आहे. आणि एक सांगू का की या जगात काय चाललंय, विशेषतः ते लोक जे ख्रिस्ताला ओळखत नाहीत. बरेच लोक ओळखतात पण त्याचं काहीच करत नाहीत. असे बरेच लोक आहेत जे स्वर्गात असतील पण ते या जगात असताना कधीही आनंदी नव्हते, कारण ते देववचन कधी शिकलेच नाहीत. आज या सभागृहातील प्रत्येक जण, म्हणजे तुमच्यापैकी जे इथे आहेत, ते वचनबद्ध झाले तर? अर्थात होऊ शकेल आपण अयशस्वी होऊ शकतो, पण तरी जोवर तुम्ही योग्य दिशेने जाताय तोवर ते चालू ठेवा. तुम्हाला नवीन सवयी लागत राहतील. आमेन. तुमच्या वाईट सवयी सोडण्याचा मार्ग वाईट सवयींशी लढा देण्याचा नाही, तर चांगल्या गोष्टी करत राहा, करत राहा, वारंवार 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 करा आणि मग लवकरच वाईट सवयीसाठी जागाच नसेल. जर तुम्ही नेहमीच लोकांचा न्याय करत असाल तर ज्यावेळी तुमच्या लक्षात येईल की तुम्ही कुणाचा तरी न्याय करताय, त्यावेळी स्वतःला सांगा की जॉयस, याच्याशी तुझा काही संबंध नाही. मी तेच करते. मी जेव्हा एखाद्याचा न्याय करते, मी सांगते, जॉयस, तुझं काम नाही, तू का पडतेस यात? डेव आणि मी आम्ही एका तरुण माणसाच्या शेजारी राहतो ज्याच्या मालकीचं मोठं घर आहे आणि तो एकटाच एकटाच राहतो त्यात, आणि आम्हाला त्या माणसाचं नावही माहीत नाही. आणि तरीही आम्ही त्याच्याबद्दल बोलत होतो की त्या माणसाला इतकं मोठं घर का हवंय. पण डेव म्हणाला की कदाचित त्याची गुंतवणूक असेल. आणि मी म्हटलं, पण इतर अनेक गोष्टीत तो पैसे गुंतवू शकतो. आणि एक सांगू, बघा, आम्हाला त्याचं नावही माहीत नव्हतं आणि आम्ही त्याच्या आर्थिक भविष्याबद्दल चर्चा करत होतो. बघा, आणि शेवटी देवाचे आभार, मी शिकले, जॉयस, याच्याशी तुझा काही संबंध नाही. त्याचं घर किती मोठं आहे तुला काय करायचंय? तुम्ही असं म्हणू शकाल का, माझा याच्याशी काही संबंध नाही? किती जणांकडे दुसरे काय करतायत हे बघण्यापेक्षा स्वतः काय करतायत ते बघण्यासारखं खूप आहे. जर आपण इतरांच्या गोष्टींपासून दूर राहिलो ना, तर आपल्याला खूप आनंद मिळू शकतो, हे माहितीये का तुम्हाला? असं बरंच काही आहे जे आपल्याला माहीत नाही, की आपल्याला वाटतं आपल्याला माहिती आहे, पण तुम्ही पाहताय हा आपल्या समस्येचा आणि अभिमानाचा भाग आहे. आणि चला आता पुन्हा वचनाकडे वळूया आपण. रोमकरास 12:3.
मला दिलेल्या देवाच्या कृपादानाच्या दृष्टीने मी तुमच्यातील प्रत्येकाला चेतावणी देतो की आपल्या योग्यतेपेक्षा स्वतःला अधिक श्रेष्ठ मानू नका. तर देवाने सोपवून दिलेल्या परिमाणाप्रमाणे समंजस असा जो मार्ग, त्या दृष्टीने विचार करा. देवाने सोपवून दिलेल्या परिमाणाप्रमाणे समंजस असा जो मार्ग, त्या दृष्टीने विचार करा. आता याचा अर्थ काय आहे बघा. सर्वप्रथम जर आपण आपल्या योग्यतेपेक्षा स्वतःला अधिक समजलं तर आपण इतरांना कमी दर्जाचे लेखू आणि ते बरोबर नाही. नेहमी असंच होतं. जर मला वाटत असेल की मी खरोखर महत्वाची आहे तर कुणीतरी बिनमहत्वाचं असतं. तर हे वचन, हा शास्त्रभाग आपल्याला सांगू पाहतोय, तुम्ही जे करू शकता ना तेही तुम्ही करू शकता, कारण देव तुम्हाला ते करण्याची क्षमता देत असतो म्हणून. नताली तितकी सुंदर गाऊ शकत नव्हती, पण एके दिवशी ती उठली आणि म्हणाली की मी गाणार आहे आज. देवाने तिला ती देणगी दिली आणि तिने ती धारदार केली आणि तिने स्वतःवर काम केलं, तिच्या वाट्याचं केलं. देवाने तिला दान दिलं, तिला आवाज दिला जो सुमधुर होता, पण मला त्याने तो दिला नाही. मला नाही दिला त्याने तो आवाज. माझा हा असा भसाडा आवाज आहे. आणि बघा, माझ्याकडे माझ्या या घोगऱ्या आणि भसाड्या आवाजाचा मी तिरस्कार करत असे. मला वाटायचं की माझा असा खूप छान मंजूळ आवाज हवा होता खरं तर. ठीक आहे, मग मी एक प्रश्न विचारू का? किती जण असे असतील, विशेषतः पुरुष, खरं तर कोणीही, की ज्यांना माझा असा आवाज आवडला असता? मी तुम्हाला सांगते ते शांतपणे ऐका, तुम्हाला ते ऐकायला खूपच मजा येईल. पण बघा, माझा घोगरा आवाज हेच माझं सामर्थ्य आहे. आम्ही शिकागोमध्ये एके रात्री चर्चमध्ये जात होतो. एक माणूस मोटरसायकलवर आमच्या व्हॅनच्या पुढे आला. मोठा असा आडदांड मोटरसायकल स्वार, ज्याच्या शरीरावर असे टॅटू होते सगळीकडे, केस बांधलेले होते. तो म्हणाला, हे, मला तुला काही मजेशीर सांगायचंय. मी तुझे संदेश ऐकत होतो, पण मला वाटलं तू पुरुषच आहेस, स्त्री नाहीस. बघा, या गोष्टीचा मला त्रास व्हायचा, पण तुम्ही ख्रिस्तात कोण आहात हे कळलं ना एकदा तुम्हाला. चला, जेव्हा तुम्हाला माहीत असतं देव तुमच्यावर प्रीती करतो, त्याने तुम्हाला त्याच्या हाताने निर्माण केलंय, तुमची चूक नाही, तेव्हा इतर व्यक्तीसारखं व्हायचा तुम्ही प्रयत्नच करत नाही अजिबात. तुम्हाला फरकच पडत नाही त्याने. देवाने आपल्या सगळ्यांना वेगवेगळी दानं दिली आहेत. नताली गाते, मी शिकवण देते, दुसरं कोणीतरी वाद्य वाजवतं, आणखी कोणीतरी काहीतरी करतं. जिंजर करत असलेल्या सगळ्या क्रिएटिव्ह गोष्टी मी नाही करू शकत. मी प्रयत्न केला पण नाही जमलं. ती खूप क्रिएटिव्ह आहे. पण मी 150 पुस्तकं लिहू शकले.
<laughs> आणि एक सांगू, माझ्या शिक्षकांना समजलं की मला लिखाणाचं दान आहे म्हणून कॉलेजमध्ये पत्रकारितेच्या स्कॉलरशिपसाठी मी प्रयत्न करावेत असं त्यांचं म्हणणं होतं आणि मी ते करू शकले नाही, कारण मला माझ्या वडिलांपासून पिच्छा सोडवायचा होता आणि म्हणून माझ्याकडे ती पत्रकारितेची पदवी नाहीये, पण मी पुस्तकं लिहिली ना नंतर. आपल्याकडची प्रत्येक गोष्ट ही देवाने दिलेली भेट आहे. म्हणून तुम्ही जे करता ते इतर कुणी करू शकत नाही, म्हणून त्यांना कमी लेखू नका तुम्ही. ही एक समस्या होती जी सुरुवातीच्या दिवसात होती मला, पण शेवटी मला कळलं की देवाने आपल्याला वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारे निर्माण केलेलं आहे, वेगवेगळ्या हेतूने वेगवेगळी दानं दिली आहेत. आणि तुमचं एखाद्या व्यक्तीशी जेव्हा लग्न होतं जो तुमच्या विरुद्ध असतो अगदी, तेव्हा चला आता <laughs> सगळ्यात आधी तुम्ही जोडीदाराला बदलू पाहता, पण जाऊ दे, पुन्हा विषय भरकटतोय. मी डेवला नेहमी असं म्हणते की तुला हे कपडे कसे काय आवडतायत, अरे कसं दिसतंय तू ते घातलेलं, कसं दिसतंय? मला कसं सगळं मॅचिंग हवं असतं आणि डेवला कॉन्ट्रास्ट मॅचिंग आवडतं. तुम्ही डेवचं ऑफिस बघा कधीतरी, ते असं आहे की एका भिंतीवर असं बर्फाचं चित्र आहे, दुसऱ्या भिंतीवर सूर्यप्रकाश आहे, एका भिंतीवर जनावराचा कुठला तरी पायच लटकवलाय जो मी त्याला काढून टाकायला लावला. आणि बघा, मला सगळं असं छान मॅचिंग लागतं. बरं, यात माझी चूक नाही, त्याचीही चूक नाही, आम्ही वेगळे आहोत. आम्ही एकमेकांची भिन्नताही स्वीकारली आहे आणि म्हणून आम्ही एकमेकांचं कौतुकही करतो. मला म्हणजे हो, मला गाणं गायची इच्छा होती. मी म्हटलं मी उपदेश देऊ शकले, गाणंही गाऊ शकले तर किती छान. म्हणजे मी काही गाणी गायली, मग थोडीशी शिकवण दिली, मग पुन्हा गाणी गायली तर किती छान असेल ते. जमलं मला दोन्ही तर किती छान. आणि प्रभू मला काय म्हणाला सांगू? तो म्हणाला, हे गाण्याचं दान हे नतालीसाठी आहे, पण फक्त फक्त तिच्यासाठी नाही, तर ते तुझ्यासाठीही आहे. देव आपल्यासाठी इतर लोकांना दानं देतो, म्हणजे ते लोक आपल्याबरोबर जुळतात. माझं दान मला काम करायला प्रवृत्त करतं, तिचं दान तिला काम करण्यासाठी प्रवृत्त करतं. तिला तिचा आवाज चांगला ठेवावा लागतो आणि रियाज, रियाज, रियाज करावा लागतो. सतत गावं लागतं, नोट, स्केल बघावे लागतात, आवाजाचे धडे घ्यावे लागतात. कोणीतरी त्यांचं दान तुमच्यासोबत शेअर करतं आणि तुम्ही म्हणता, मला सुद्धा असं गाता आलं असतं तर, माझंही जॉयसारखं सेवाकार्य असतं तर. नाही नाही, नसतं जमलं तुम्हाला.
कारण ते सोपं नाहीये. ह्या जबाबदाऱ्या इतक्या कठीण कठीण असतात सेवा कार्याच्या. सोपं नसतं ते. देव जेवढं तुम्हाला पेलेल तेवढंच देतो, म्हणून आपल्या योग्यतेपेक्षा स्वतःला अधिक मानू नका.
हा कार्यक्रम जॉयस मायर सेवाकरांच्या मित्रांनी आणि भागीदारांनी शक्य केला आहे.